दिव्यांग वृद्ध निराधारांची कैवारी म्हणतात आणि दिव्यांग बांधवांना मतदान केंद्रावर जाता येत नाही म्हणून आणि मतदान केंद्र त्यांच्या घरी घेऊन जातात आणि आम्ही आला म्हणतात की तुम्ही आमचेच कैवारी, आम्ही तुमचे कैवारी आहोत, तुमच्यावर अन्याय झाला देऊन देवा दिव्यांग वृद्ध निराधार याला आधार नाही आणि त्याला आधार देण्याचं काम आम्ही करतो.
गरज आहे का त्याची?
म्हणून त्यांनी काय करतात, मतासाठी आपल्याला अनेक आश्वासन देतात. पण ज्यावेळेस निवडणुका झाल्यानंतर एकाही लोकप्रतिनिधीला या दीनदुबळ्याचा विचार येत नाही. आज मला सांगा, मंदिरामध्ये देव आहे का? बोला सगळे, तुम्ही बोलत बरं वाटते. मंदिरात देव आहे का?
नाही. नाही नाही.
मंदिरात देव नाही. कोणा मस्जिदमध्ये देव आहे का?
नाही.
आज काशी यात्रा, तिरुपती यात्रा, लोकप्रतिनिधी यात्रा काढतात लोकाला फक्त मताच्या भिकेसाठी तुम्हाला काशी यात्रेला नेऊन दाखवतात. अरे खरा ईश्वर कोण आहे तुम्हाला माहिती नाही. तुम्ही खऱ्या ईश्वराची सेवा करा. ज्या जनतेनं तुम्हाला मताचे शिक्के देऊन त्या प्रतिनिधी पाठवलं त्या संसदेमध्ये तुम्हाला आवाज उठवायला वेळ नाही, पण तुम्ही तीर्थयात्रा करून जर आमच्या मतदाराला जर भुलवत असाल, मतदार असा सुद्धा येणार नाही. मतदार जागरूक आहे. तुम्ही तीर्थयात्रा काढून तुम्हाला मताची भीक मागण्याऐवजी खरा ईश्वर कोण आहे? दीनदुबळा, दिव्यांग, वृद्ध, निराधार, त्याला कोणी आधार देते का? साठ वर्ष वय झालं की त्याचा मुलगा नोकरीला जरी असला तर त्या बापाकडे बाप म्हणत नाही किंवा आईला आई म्हणत नाही. अशी कलियुगाची प्रथा आहे. आणि ज्या दुबळा दिव्यांग आहे, दिव्यांगाला चालता येत नाही त्याला कोणी आधार देत नाही, आणि जो निराधार असेल त्याला आधार कोणी देत नाही. पण आपण ज्याचे मताचे शिक्के देतो, एवढा मोर्चा मोर्चा झाला, या मोर्चामध्ये एक तर लोकप्रतिनिधी आपल्या दारात आला का? सकाळपासून आपण साडे नऊ वाजेपासून या रोडला आपण मोर्चे काढतोय. आपण तीन कार्यालयावर मोर्चे काढला, पण एकाही लोकप्रतिनिधीला तुम्ही कशासाठी मोर्चा काढताय? आज आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये दोनशे मोर्चे झालेत, आपले आंदोलन झाले, पण कोणताही लोकप्रतिनिधी आपल्या दारामध्ये किंवा हे दीन दुबळे कशासाठी मोर्चाला येत आहेत याच्याबद्दल त्याला कल्पना येत नाही. हे का येत नाही याची जाण तुम्हाला असलं पाहिजे. म्हणून मी महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांग बांधवांना, दिव्यांग संघटनेला आवाहन केलेलं आहे. मी अनेक दिव्यांग संघटनेशी बोलणं केलेलं आहे. अनेक संघटना, वेगवेगळ्या संघटना आहेत, तुमच्या चुली अलग राहू द्या. राहुल भाऊची संघटना, बेरोजगार दिव्यांग संघटना, माझी दिव्यांग वृद्ध निराधार, अशा अनेक संघटना, या सर्व संघटनेने एका जागी येणं गरजेचं आहे.
ऑल संघटना दिव्यांग महाराष्ट्रामध्ये एक झाली पाहिजे. कशासाठी झाली पाहिजे? केंद्र सरकारनं अर्थसंकल्प जाहीर केला. अरे ज्यांना मागत नसेल त्याला दिलं तुम्ही. माझ्या माय माऊली गेल्या होत्या का मला लाडकी बहीण करा म्हणून? लाडका मेहुणा कोणी करा म्हणलंय का? ज्येष्ठ नागरिक म्हणलं का मला अर्ध फुकट तिकीट दे म्हणून? अरे तुम्ही ज्येष्ठ नागरिकाला फुकट म्हणून दिल्या, कशासाठी दिल्या? ज्येष्ठ नागरिकाची संख्या आमच्याकडे वळेल, महिला मंडळ आमच्याकडे येतील, पन्नास टक्के महिला आहेत, त्यांना जर आपण लाडकी बहीण दोन पंधराशे रुपये दिले तर ते मत आपल्याला देतील या आशेनं त्यांच्याकडे दिले. पण ह्याच लोकप्रतिनिधीला विचार का आला नसेल की बाबा दिव्यांग आहेत, वृद्ध आहेत, निराधार आहेत, त्यांना दीड हजार रुपये पोट भरत असेल काय? विचार केला पाहिजे की नाही लोकप्रतिनिधीनं? अरे दीड हजारामध्ये दोन टाइम जर चहा प्यायची असेल तर दुधाचं पाकिट मिळत नाही, आणि तो दोन टाइम जेवण कसा करील, चहा कसा पिईल, जगल कसं? याचा विचार या खऱ्या दिव्यांगाचा, दिव्यांग वृद्ध निराधाराचा का येत नाही? बरं त्यांना येत नाही म्हणून या कुंभकर्णाला जागा करण्यासाठी आम्ही वेळोवेळी मोर्चे काढतो. या ज्या दिव्यांगांना चालता येत नाही, ज्यांना जगात काय चाललंय ते दिसत नाही, आणि आपण कोणाला काय बोलावं ते बोलण्यासाठी तोंड नसते, त्यांना वाचा नसते आणि त्याला ऐकू सुद्धा येत नाही, अशा दिव्यांग वृद्ध निराधार जर शासन प्रशासनाला जागा करत असतील की बाबा आम्हाला दीड हजारामध्ये पोट भरत नाही, आम्हाला भीक मागत नाही, आम्ही आम्हाला हक्क द्या. दोन हजार सोळाचा कायदा केला आणि दोन हजार सोळाची कायद्याची कुठंच अंमलबजावणी नाही. आज नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ ठिकाणी माझ्या दिव्यांगावर अन्याय होत आहे. साधं तुम्ही पोलीस स्टेशनला गेला, दिव्यांग कायदा वापरत नाही, दिव्यांग कायद्याची तुम्ही अंमलबजावणी करत नाही, मग दिव्यांग कायदा कशासाठी केला? अरे दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं, कशासाठी केलं? बच्चू भाऊ गुवाहाटीला गेले आणि त्याला मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळत नसल्यामुळं त्याला मंत्री केलं, त्याच्यासाठी तुम्ही खातं निर्माण केलं, त्यांना दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं. पण दिव्यांग मंत्रालयासाठी दिव्यांगाचं कार्यालय कुठं सुरू झालं का? दिव्यांग बांधवाला एक पैशाचा फायदा मिळाला का? नाही. याच्या व्यतिरिक्त दिव्यांग मंत्रालय दिव्यांगाच्या दारी. अरे दिव्यांग मंत्रालय दिव्यांगाच्या दारी येऊन काय करणार? दिव्यांग ह्या शासनाच्या दारामध्ये आंदोलन करून शेवटी आम्ही आंदोलन दुसरं केलं होतं, बेद धरणं आंदोलन. त्या धरण्या आंदोलनामध्ये आम्हाला एक तर न्याय हक्क द्या, आम्हाला जनावराप्रमाणे जगायची इच्छा नाही, एक तर न्याय हक्क द्या, नसेल तर आम्हाला स्वइच्छा मरण्याची परवानगी द्या. शासन मरण्याची परवानगी देत नाही.
आम्हाला कशाला या कुत्र्याच्या प्रमाणात जीवन जगण्यापेक्षा आम्हाला हक्क द्या, नसेल तर आम्हाला दिव्यांग जीवनातून मुक्त करण्यासाठी स्वइच्छा मरण्याची परवानगी मागली, पण तेही परवानगी देत नाही, नाही हक्क देत नाही. म्हणून आपल्याला याच ठिकाणी आता शांत बसायचं नाही. आपण आंदोलन करतोय, मोर्चे काढतोय, पण मोर्चाचं आपल्याला काही उत्तर मिळत नसेल तर आता आपल्याला वाकडं बोट करावं लागतं. करायचं नाही वाकडं बोट. वाकडं बोट काय करायचं? येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण विचार करायचा आहे. आता मला लगेच अठ्ठावीस, सत्तावीस किंवा अठ्ठावीस तारखेला दोन दिवस राज्य लेवलचं एक आपल्याला अधिवेशन नांदेडमध्ये घ्यायचं. सर्व संघटनेला आपण बोलून घ्यायचं आणि सगळ्या संघटनेला एक विचार करायचा, या अधिवेशनामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण कोणती भूमिका घ्यायची. ज्याला आपण लोकप्रतिनिधी मधून आपण पाठवतो त्यांनी जर आपल्याला न्याय हक्क देता येत नसेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये नोटा वापरायचा, काय मतदानावर बहिष्कार टाकायचा, काय येणाऱ्या राजकीय मतदान मागणाऱ्या येणाऱ्या लोकांना गाव.